नमस्कार मित्रांनो, प्रवासात आहे त्यामुळे वेगळ्या ठिकाणाहून व्हिडिओ करत आहे. महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेचा विलंब थांबता काही थांबत नाहीये. सुरुवातीला असं एक चित्र तयार करण्यात आलं होतं की सव्वीस नोव्हेंबरच्या आत महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री आणि कॅबिनेटचा शपथविधी होऊन संसदेचं म्हणजे विधिमंडळाचं अधिवेशन भरायला पाहिजे, शपथविधी पूर्ण झाला पाहिजे सदस्यांचाही. आपल्याला आठवत असेल, निर्भय गँगच्या लोकांनी तर महाविकास आघाडीला सूचनाही केल्या होत्या की तेवीस तारखेला निकाल लागले की सगळ्यांना कडेकोट बंदोबस्तात मुंबईतल्या हॉटेलमध्ये ठेवून घ्या आणि लगेच दावा सादर करा, कारण राज्यपाल हे भाजपाल आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीला बहुमत मिळूनही सत्ता स्थापनेचा दावा भाजपा करेल आणि भाजपाला संधी दिली जाईल. त्याच्यासाठी आपले काळे कोटवाले घटनातज्ञही त्यांना पाचारण करण्यात आलं की घटना काय सांगते. असो, या सगळ्यांना आता एका प्रकारची बेरोजगारी आलेली आहे, कारण निकाल पूर्णतः वेगळे लागलेले आहेत. पण मग सरकार का बनत नाहीये? अजूनही एकनाथ शिंदेंचे सहकारी आणि कदाचित त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे ते मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आग्रह का धरत आहेत? श्रीकांत शिंदे यांनी तर एक ट्विटही केलं होतं की जनभावना आहे आणि नंतर ते ट्विट डिलीट केलं, कारण त्यांना बहुतेक लक्षात आलं असं की अशा प्रकारे ट्विट करणं हे काही फारसं चांगलं नाही आहे. जे भाजपाच्या नेतृत्वाला अशा प्रकारच्या गोष्टी, अशा प्रकारचं दबावतंत्र आवडत नाही आणि म्हणून बहुधा ते ट्विट डिलीट करण्यात आलं. पण कधी शंभूराज देसाई, कधी संजय शिरसाट, कधी दीपक केसरकर सातत्याने वक्तव्य करत आहेत की या निवडणुकांचं नेतृत्व एकनाथ शिंदेंनी केलं होतं आणि म्हणून मुख्यमंत्रीपदही एकनाथ शिंदेना मिळायला हवं. निवडणुकांचं नेतृत्व एकनाथ शिंदेंनी केलं नव्हतं. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात आपण निवडणुका लढू, कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री हे सरकारचे प्रमुख असतात, सत्ताधारी आघाडीचे प्रमुख असतात आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात निवडणुका लढल्या जाणं हा ही एक औपचारिकता होती. तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की मुख्यमंत्री पदासाठी एवढा आग्रह का? त्यांना हे दिसत नाहीये का की एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा आकडा असताना एकशे बत्तीस जागा भाजपाला मिळालेल्या आहेत, काही अपक्षांनीही भाजपाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे भाजपाला तसं बघायला गेलं तर अल्पमतातलं सरकारही चालवता येतं. मग आग्रह असण्याचं कारण काय?
तर याचं उत्तर मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत आहे. एकदा तुम्ही मुख्यमंत्री झालात की तुम्ही सरकारवर नियंत्रण राखू शकता. भले मग राज्यात उपमुख्यमंत्रीपद असेल नसेल, असेल तर एक असेल, दोन असेल, हल्ली तर तीन तीन उपमुख्यमंत्री ठेवायची नेमायची ही पद्धत रूढ व्हायला लागलेली आहे. आणि मग तुम्ही उपमुख्यमंत्री असाल, तुम्ही मंत्री असाल, तुमच्याकडे अमुक अमुक खात्याचा कारभार असेल, पण एकदा तुम्ही मुख्यमंत्री झालात की तुम्ही संपूर्ण मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवू शकता, लक्ष ठेवू शकता. तुम्ही मंत्री असलात तरी तुम्हाला भीती असते की सनदी अधिकारी आहेत, ते तुमचं ऐकायच्या ऐवजी मुख्यमंत्र्यांचं ऐकतील आणि तुमची किंमत फक्त लाल दिव्याची गाडी फिरवण्यापूर्वी पुरती राहील. हल्ली लाल दिव्याची गाडीही फारसं कोणी म्हणजे देवेंद्र फडणवीस असताना लाल दिव्याच्या गाड्याही बंद करण्यात आल्या होत्या. पण बेसिकली तुम्हाला तुमच्या विभागाचे काही छोटे मोठे निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य, मोठे निर्णय, धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात, असू शकतात. अर्थात त्याच्यासाठी कशातलंच काही कळणार न कळणारा मुख्यमंत्री असेल तर काही उपयोग नाही. पण देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासारखी माणसं आहेत ज्यांना बारीक सारीक गोष्टी कळतात आणि एकदा त्यांच्या हातात मुख्यमंत्रीपद आलं तर बाकीच्या मंत्रिमंडळाला फारशी काही किंमत राहत नाही, अशी एक भीती सत्ताधारी आघाडीतल्या अनेकांना सतावत असेल. कारण सत्तेत जायचं तर मनाप्रमाणे कारभार करायला सत्ता हवी असते. अशी ही चर्चा आहे की मनोज जरांगे पाटलांना सक्रिय करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगेंचे कोणाकोणाशी संबंध होते हे सगळ्यांना माहिती आहे. जसे ते शरद पवारांनी त्यांना उभं केलं होतं असं सगळ्यांचा समज आहे, तशा प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वीय सहाय्यक असतील, इतर जणही असतील, त्यांचेही जरांगेंशी चांगल्यापैकी संवाद होता. अगदी निवडणुकाच्या काळातही शिंदेंचे सहकारी त्यांना भेटून आले होते आणि त्यामुळे हा दबाव तंत्राचा भाग म्हणून जरांगेंना उभं तर केलं जात नाही ना, अशी ही शंका येणं स्वाभाविक आहे. मित्रांनो लक्षात घ्या, एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असले आणि त्यांनी चांगला कारभार केला असला आणि हे खरं आहे की त्यांच्या प्रतिमेमुळे एकनाथ लोकनाथ देणारा मुख्यमंत्री घेणारा मुख्यमंत्री नाही, महायुतीचा विजय निश्चितपणे मोठा झालेला आहे. पण पक्षाचं नेतृत्व अजूनही त्यांना भक्कम करायचं आहे. हे खरं आहे की आताची जी शिवसेना आहे ती संपूर्णपणे एकनाथ शिंदेंच्या नियंत्रणात आहे आणि शिवसेनेचे कोणतेही नेते शिंदेंच्या शब्दाबाहेर नाहीत. किंबहुना जे जे लोक शिंदेंसोबत आले होते त्यातला एखादा अपवाद वगळता बाकी सर्व नेत्यांना शिंदेंनी बोलून निवडूनही आणून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं नेतृत्व अमान्य करण्याचा प्रश्नच नाही. सुरुवातीला हा प्रश्न विचारला गेला होता, उपस्थित केला गेला होता की ठाकरे सोडून शिवसेनेचं नेतृत्व कोणी करूच शकत नाही आणि एकनाथ शिंदे तर सामान्य घरातला माणूस, म्हणजे अगदी साध्या कौटुंबिक पार्श्वभूमी ते नगरसेवक, आमदार करत करत विरोधी पक्षनेता, मंत्री आणि मुख्यमंत्री अशा पदावर पोचलेला माणूस, तो शिवसेनेच्या बाकीच्या मंत्र्यांना, बाकीच्या लोकांना कशा प्रकारे नियंत्रण करणार? पण त्यांनी हे करून दाखवलं. पण हेही विसरता कामा नये की हे नियंत्रण करण्यामागे मुख्यमंत्री पदाची शक्ती, मुख्यमंत्री पदाच्या हातात असलेले अधिकार, त्याचा वापर करणं, मुख्यमंत्र्यांच्या सोबत असलेलं माहिती आणि जनसंपर्क खातं ज्याच्या माध्यमातून प्रसिद्धीवर प्रचंड खर्च करता येतो, पी आर एजन्सीजवर प्रचंड खर्च करता येतो. आणि हे खरं आहे की एकनाथ शिंदेंनी या प्रसिद्धी यंत्रणेचा अतिशय सढळ हस्ते वापर केला. अगदी भाजप विचारांच्या यूट्यूबर्स असतील किंवा सोशल मीडियातले इन्फ्लुएन्सर्स असतील त्यांच्यापर्यंतही एकनाथ शिंदेंची टीम जाऊन पोचली आणि त्यांना आपलंसं करण्याचे यशस्वी प्रयत्न, मी म्हणून यशस्वी प्रयत्न करण्यात आले होते. त्यांच्या काही अनेकांनीही विचार केला की शेवटी युतीचं सरकार आहे आणि भाजपा नाही तर एकनाथ शिंदे आपल्याला साथ घालतायत, तर का हो म्हणू नये, शेवटी आपल्याला युतीचं सरकार आणायचं आहे. पण हे केलं गेलं होतं, याच्यामध्ये काही नाकारण्याचा मुद्दा नाहीये. आणि त्यामुळे तुमच्याकडे जेव्हा प्रसिद्धी यंत्रणा असते, जेव्हा तुमच्याकडे मुख्यमंत्रीपद असतं, मुख्यमंत्रीपदाचे अधिकार असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला भाजपातल्या दिल्लीच्या नेत्यांचा आशीर्वाद असतो, तेव्हा तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आता जर मुख्यमंत्रीपद गेलं तर ही प्रसिद्धी यंत्रणाही जाणार आहे आणि दिल्लीच्या नेत्यांचे आशीर्वादही सोबत असतीलच असं काही सांगता येत नाही. म्हणजे आशीर्वाद असतील, सद्भावना असतील, पण भाजपाचा मुख्यमंत्री असताना भाजपाचे दिल्लीचं नेतृत्व, केंद्रीय नेतृत्व एकनाथ शिंदेंना आशीर्वाद देतील हे काही वाटत नाही. याची जाणीव एकनाथ शिंदेंना आहे, याची जाणीव त्यांच्या सहकार्यांना आहे की एकदा मुख्यमंत्रीपद गेलं, तसा सिंह म्हातारा झालं की तरसही, लांडगेही, कुत्रेही त्याच्या अंगावर गुरगुरतात. इथे म्हातारा होण्याचा विषय नाहीये, पण तुम्ही बघितलं असेल जोकसत्ता या वर्तमानपत्रात लगेच आमदार अमोल मिटकरींनी लेख लिहिलेला आहे. म्हणजे जोकसत्ताला नवीन पुरस्कर्ते मिळालेले आहे त्याचं लक्षात यायला लागलेलं आहे, कारण आधीचे पुरस्कर्ते आता पुरस्कर्ता पुरस्कार देण्याच्या पात्रतेत उरलेले नाही आहेत. पण अमोल मिटकरींचा लेख वाचला तर की या सगळ्या विजयाचं श्रेय अजित पवारांना आहे. अजित पवारांनी मॉडेल ठरवलं आणि अजित पवारांनी म्हणे कोणत्याही प्रसिद्धी यंत्रणेशिवाय निवडणुकांमध्ये विजय मिळवला. एकनाथ शिंदेंचा जो विजय आहे, शिवसेनेचा विजय आहे, हा सरकारी यंत्रणांना कामाला लावून आणि प्रसिद्धी यंत्रणांना लावून कामाला लावून केलेला विजय, आणि त्यामुळे तो विजय टिकणारा नाहीये. म्हणजे बघा, अजूनपर्यंत सरकार बनलेलं नाही आहे, मुख्यमंत्री झालेलं नाही आहे, तर मिटकरींनी आणि हा हा विजय महायुतीचा विजय हा हिंदुत्वाचा विजय नसून शिव शाहू फुले आंबेडकर वादाचा विजय आहे असंही तत्वज्ञान मिटकरींनी मांडलेलं आहे. आणि ही जाणीव शिवसेनेला असणं स्वाभाविक आहे की जोपर्यंत आपल्याकडे सरकारचं नेतृत्व आहे तोपर्यंत या गोष्टी होऊ शकत नाहीत. पण भाजपाचं नेतृत्व आल्यावर म्हणजे एका प्रकारे एका माणसाच्या दोन बायका असतात आणि त्यातली एक बायको दुसरीपेक्षा आपण कशी चांगली आहे हे दाखवायचा नवऱ्याकडे प्रयत्न करते आणि नवऱ्याला ते पटतंय. म्हणजे हल्लीच्या ह्याच्यात हे शक्य नाही, पण राजा राणी त्या जुन्या जुन्या का गोष्टी असायच्या त्याच्यात असायचं की एक राजाची लाडकी एक पट्ट राणी असते आणि मग एक नवीन राणी येते, मग ती नवीन राणी कशी लाडकी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करते. तसा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस करणार याच्यात शंका नाही आणि याची जाणीव शिवसेनेला आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्रीपद हातातनं जाऊ नये आणि जर जाणारच असेल तर त्याच्या बदल्यात त्याची किंमत रोख वसूल करता आली. त्या किंमत म्हणजे काही सगळी पैसा मंत्रिपद अशीच किंमत नसते. किंमत म्हणजे ती जी रचना असते की सरकारमधले कुठले विभाग आपल्याकडे पाहिजेत, त्यांचे सचिव कोणते पाहिजेत, कुठल्या जिल्ह्याची पालकमंत्रीपदं पाहिजेत, कुठली महामंडळं पाहिजेत, या सगळ्याचा हिशोब, या सगळ्याचं वाटणी सरकार बनायच्या आधीच झालं तर त्यातल्या त्यात आपल्याला अगदीच लुबाडलं जाणार नाही अशी त्यांना कदाचित खात्री वाटत असावी. जे काय आहे ते, पण मला असं वाटतं की यातमध्ये काही अनैसर्गिक असं काही नाही आहे. म्हणजे आपल्यापैकी भोळ्या भाबड्या प्रेक्षकांचा असा समज होऊ शकतो की अरे कालपर्यंत तर एकदम बटोगे तो कटोगे, हिंदूंनी एकत्र व्हा आणि अजून सरकार बनवायला का? मित्रांनो लक्षात घ्या, जिंक लढताना माणसं एकत्र असतात, सत्तेचं वाटप करताना माणसांनी व्यवहारी असणं, निगोशिएट करणं स्वाभाविक आहे. त्याच्यातनं असं काही होत नाही की एकमेकांसोबत घासाघीस केली, निगोशिएट केलं की काही एकमेकांच्यातले संबंध कमी होतात. उलट अशा प्रकारचं सरकार बनणं हे कधीही बंद खोलीत दिलेल्या वचनावर आधारित, म्हणजे बंद खोलीत न दिलेल्या वचनावर आधारित सरकार बनण्यापेक्षा चांगलं असतं. आत्ता सुरुवातीच्या काळात सरकार बनेपर्यंत मनात कदाचित थोडीशी कटुता निर्माण होईल, लोकांनाही मनात संशय निर्माण होईल की काय करतायत. पण जेव्हा सरकार बनेल तेव्हा या गोष्टी आपोआप पुढे जातील, सोप्या होतील असा मला विश्वास आहे. सरकार कधी बनतंय सांगता येत नाही. भाजपा पूर्ण प्रक्रिया राबवून सरकार बनवणार आहे की सगळ्या आमदारांची आधी निरीक्षक पाठवले जातील, मग आमदारांची बैठक होईल, मग नाव जाहीर केलं जाईल. त्याच्यातही पुन्हा धास्ती असते की भाजपाच्या आमदारांच्या बैठकीत भलतंच कुठलं तरी नाव समोर येतं. मागे आपल्याला आठवत असेल राजस्थानमध्ये तर ते भजनलाल शर्मा शेवटच्या रांगेत बसलेले, त्या वसुंधरा राजेंनी त्यांचं नाव वाचलं तेव्हा त्यांनाही धक्का बसला की अरे हे मुख्यमंत्री. पण ही भाजपाची पद्धत आहे, ही मोदी शहांची पद्धत आहे.
त्यामुळे अजून थोडा ड्रामा बाकी आहे. मला असं वाटतं या आठवड्याच्या अखेरपर्यंत त्यांचं या सगळ्या लोकांचे पुन्हा पंचांग आणि मुहूर्त वगैरे याच्यावरही विश्वास असावा आणि त्यामुळे बहुतेक अमावस्या झाल्यानंतरच आता म्हणजे देवदिवाळीच्या आसपास मार्गशीर्ष महिन्यात बहुधा सरकार बनेल असं आत्ताच जरी चित्र आहे. आणि या सरकारमध्ये मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून शिवसेनेचा आग्रह आहे. तो आग्रह अशासाठी आहे की जर नाही मिळालं तर दुसरं काहीतरी पदरात पडणं महत्त्वाचं, असं काहीतरी पदरात पडणं आवश्यक आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा एम एच फोर्टी एट.